उजनी धरणाच्या पाणी पातळीत दररोज कमालीची घट होत आहे. उजनी धरणातील पाणीसाठा सध्या -57% पोहोचला आहे. त्यामुळे उजनी धरणावर अवलंबून असलेल्या 41 विविध योजनेपैकी सर्वच योजना बंद करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे सोलापूर, पुणे, धाराशिव आणि नगर या चारही जिल्ह्यातील भविष्यातील दगदग वाढली आहे. पण आमदाराचे लाड पुरवण्यासाठी उजनीतून पाणी सोडण्यात येते असे म्हणत करमाळ्याचे माजी आमदार नारायण पाटील यांनी आमदार संजय मामा शिंदे यांच्यावर अप्रत्यक्ष निशाणा साधला आहे. उजनी धरणाकडे सोलापूर जिल्ह्याची वरदवाहिनी म्हणून पाहिलं जातं. 110% भरूनही उन्हाळ्यात पाण्यासाठी जिल्ह्यात नागरिकांना वणवण फिरावं लागतं. नियोजनाचा अभाव आणि राजकीय नेत्यांच्या पाण्याची पळवापळवी केल्याने दरवर्षी उजनी उन्हाळ्यात मायनसमध्ये जाते असा आरोप सातत्याने केला जातो. गेल्या वर्षी सोलापूर, पुणे जिल्ह्यासह उजनी क्षेत्रात समाधानकारक पाऊस झाला नाही. त्यामुळे उजनी धरण 66% भरलं होतं. सध्या जिल्ह्यात दुष्काळाची दहकता वाढली असून उन्हाची तीव्रता देखील वाढली आहे. उजनीवर अवलंबून असलेल्या अनेक योजना, उद्योगांना पाणी बंद करण्यात आले आहे.